नमस्कार, Vidarbha Darpan News मध्ये सर्व दर्शकांचे स्वागत. बातमी आहे लाडक्या बहीण बाबत. लाडकी बहीण योजना बंद होणार का की एकवीसशे रुपये महिन्याला मिळणार अशी चर्चा लाडक्या बहिणीमध्ये असली तरी या चर्चेला उत्तर म्हणून महसूल मंत्री व नागपूर जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी आमच्या लाडक्या बहिणींना आमचे सरकार एकवीसशे रुपये प्रतिमाह देण्यासाठी कटिबद्ध कटिबद्ध असल्याचे लोकार्पण समारंभात बोलत होते. बघूया ते काय म्हणाले तर.
काय की आमचं सरकार आमच्या लाडक्या बहिणींना, काही लोक आता त्यामध्ये फाटे फोडतायत, आमच्या लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये महिना आम्ही दिल्याशिवाय राहणार नाही. त्या योजनेला आम्ही पुन्हा मजबूत करू, पण आमच्या लाडक्या बहिणीची योजना सुरू राहील. आणि आम्ही ठरवलं आहे पुढचे पाच वर्ष शेतकऱ्याला आम्ही वीज देऊ, पुढचे पाच वर्ष शेतकऱ्याला दिवसानी बारा तास वीज देऊ, तीन वर्षांनी बारा तास वीज चालू होईल. आज चालू होणार नाही, पण दिवसांनी बारा तास वीज चालू होईल. काही वेळा आताही चालू करू आपण, पण दिवसाने बारा तास वीज देऊ, पण एकही पैसा शेतकऱ्याकडनं पुढचे पाच वर्ष आम्ही घेणार नाही. पुढचे पाच वर्ष आम्ही घेणार नाही, एकही पैसा घेणार नाही आम्ही, एकही पैसा शेतकऱ्याकडनं घेणार नाही. झिरो बिल, इलेक्ट्रिकचं बिल झिरो, कारण शेतकरी वीज बिल भरू शकत नाही. शेतकऱ्याला वीज जर दिली, शेतकरी एका पिकाचे दोन पिकं घेईल. आणि आम्ही ठरवलं आहे.